एक कोटी महिला लखपती दीदी होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. लाखो महिला लखपती दीदी झाल्याचं सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले. आम्ही बहिणींचं प्रेम स्वीकारणारे असल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांसाठी तब्बल छत्तीस लाख अठ्ठ्याहत्तर राख्या राज्यातल्या महिलांनी पाठवल्या. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी नारी शक्ती थांबणार नसल्याचं म्हटलं.
पंचवीस लाख बहिणी लखपती दीदी झाल्या आहेत. यावर्षी अजून पंचवीस लाख भगिनी लखपती दीदी होणार आहेत आणि माझ्या एक कोटी बहिणींना लखपती दीदी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा निर्णय आम्ही केलेला आहे. आणि ज्यावेळेस मी सांगतो की पन्नास लाख लखपती दीदी झाल्या, खरं म्हणजे त्याच्यामध्ये आमचं काही श्रेय नाही, आम्ही फक्त ते श्रेय घेतो. या ज्या झाल्या त्या स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या मेहनतीने या ठिकाणी लखपती दीदी झाल्या आहेत.
Zee चोवीस तास.